महाराष्ट्र लेवा पाटीदार महासंघ हा दोन हजार मध्ये आपले जे इलेक्शन कमिशनर होते ए एन चौधरी सर आणि डॉक्टर राम खर्चे या दोघांनी त्याला पहिल्यांदा सुरुवात केली त्याची आणि नंतर पंचवीस वर्ष ते थोडं त्याचं काम चाललं, पण मध्ये थोडं संथगतीने हे काम चालू होतं. त्यानंतर आता दोन हजार चोवीस मध्ये ही आता या सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांवर ही जबाबदारी आली. महासंघाचा उद्देश, सर्वात महत्वाचा उद्देश असा आहे की समाजामध्ये जे सामाजिक मंडळ आहेत, आज तुम्हाला माहिती नसेल पण आज जगभर म्हटलं, भारतभर म्हटलं तर आपल्या समाजाचे एकशे पंचवीस ते एकशे तीस समाज मंडळ आहे. जसं लेवा भातृ मंडळ पुणे, लेवा भातृ मंडळ असे या पद्धतीप्रमाणे सगळे नाव आहेत. ह्या महासंघाचा उद्देश एवढाच आहे की या सगळ्या समाज मंडळांना एका छताखाली आणायचं, त्यांच्या कुठल्याही हक्कांना बाधा न आणता, त्यांच्या कुठ-, कुठल्याही कार्यप्रणालीला हात न लावता त्यांना सगळ्यांना एकत्र करायचं आणि यांना एकत्र केल्यानंतर आपल्या समाजाचा एकोपा वाढवायचा. जो आज समाजाची विदारक स्थिती आहे त्याच्यावर आपण जास्त बोलणार नाही, आपण सगळे जाणकार कार्यकर्ते आहात आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर ती परिस्थिती आपल्याला कंट्रोल करता येईल आणि सगळ्यांमध्ये एकोपा निर्माण करता येईल, सगळ्यांमध्ये सहकार्य निर्माण करता येईल, सगळे एकमेकांच्या मदतीला येतील. आणि जो आपल्याला पारंपरिक आता जो आपला आपण जे सगळे दूर गेलेलो आहे, आपला समाज हा एकलकोंडा झालेला आहे असं मी म्हटलं तर वावगं होणार नाही. ते सगळं आपल्याला या दृष्टीने करायचा हा महासंघाचा उद्देश आहे. मग या ठिकाणी आपण आता म्हटलो की बा महासंघ हे काम करेल, पण मग महासंघ आता कसं की महासंघाचं क्षेत्र खूप मोठं आहे आणि त्या त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक विभागवार लोक कामं करतात. आता या परिस्थितीमध्ये आपण काय म्हणतोय की बा सगळ्या तालुका लेव्हलला, नरेंद्र दादांनी सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं, तालुका लेव्हलला आपल्याला कार्यकारिणी तयार करायची. तालुका लेव्हलला एक कार्यकारिणी असेल ती तुम्ही किती लोकांची तयार करू शकता. त्याच्यामध्ये जे नंदूदादांनी सांगितलंय त्याप्रमाणे तसे लोक त्या याची लोक घेणं गरजेचं आहे. आणि मी या ठिकाणी सांगेल की सर्वात महत्वाचं आपल्या बहुतेकांना माहिती आहे, काही लोकांना माहिती नाही. आपल्या समाजामध्ये तीन आपण पोटजाती बघतो. आता आपण तुम्ही सांगायला या ठिकाणी मला तुम्हाला सगळ्यांना माहितीसाठी सांगणं गरजेचं आहे. आपण सावदेकर, गाडेगावकर, थोरगव्हाणकर, आता हे आपण तिन्ही प्रवाहातले लोक एकत्र आहे आणि महासंघाचं उद्दिष्ट आहे की हे सगळे एकत्र करायचं आहे. आता या ठिकाणी कुठलाही असा हे किंतु परंतु न ठेवता महासंघाने हा निर्णय घेतलेला आहे की आपल्याला सकल लेवा संघटन हे या ठिकाणी करायचं. मग लेवा संघटन कसं होईल, हे नुसतं भाषण आणि हे करून होणार नाही. तर या ठिकाणी प्रत्येकांचा सहभाग, सगळ्या तिघ प्रवाहाचा सहभाग ज्या ठिकाणी ज्या वेळेला वाढेल, एकमेकांशी त्यांचा संवाद होईल आणि त्या त्याच्यातनं ही सगळी एकी वाढायला सुरुवात होईल. मग या ठिकाणी आता कार्यकारिणी आपण म्हटलो की कार्यकारिणी तयार करायची, तर ही कार्यकारिणी तयार करताना सर्वात महत्वाचं आहे की त्या कार्यकारिणीमध्ये तिन्ही प्रवाहातले लोक हे कंपल्सरी असले पाहिजे, ही पहिली अट आहे. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही तुमच्या गावांमध्ये सगळ्यांमध्ये हे करणार तर हे पहिला निकष हा लागेल त्या ठिकाणी नंदुरबार. तर हे अगदी आवर्जून आपल्याला पाळायचं आहे, कारण आपण म्हणतोय की सगळ्यांना एकत्र करायचं तर तुम्ही एकत्र नाही घेतलं तर कसं काय एकत्र होईल? तर ही सुरुवात होईल. ज्या वेळेला असे सगळे एकत्र येतील त्यावेळेला एकमेकांचा संवाद वाढेल, एकमेकांमध्ये संबंध वाढतील. आम्ही बऱ्याच वेळा म्हणतो आता आता काय बऱ्याच लोकांचा दुराग्रह आहे किंवा आता हे तिन्ही एकत्र करायचे म्हणजे का तुम्ही लग्नांसाठी करताय असं आहे. मला सांगा, एका सावलेकर प्रवाहामध्येही लग्न काय असले किंवा कुठल्याही प्रवाहामध्ये लग्न असले ते कोणाच्या तुमच्या कोणाच्या सांगण्यावरून नाही होत, त्यांच्या मर्जीनुसार लग्न होत असतं. तर त्या ठिकाणी हा असा संभ्रम पसरवला जातो आणि काहीतरी असं होतं. आता मी पवन दादा या ठिकाणी बसलेलो आहे. आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न करतो की ते मुलगी असली तर इकडे तिकडे आणि असं करण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा करत असतो रवींद्र दादा या ठिकाणी. तर हा जो विषय आहे ना हा अशा पद्धतीने घेतला पाहिजे. आपण आपल्या ह्या लग्नांमध्ये आपण मध्यस्थी झालं पाहिजे, आपण सगळे मागे सरकतो आणि मध्यस्थी न झाल्यामुळे खूप मोठे प्रॉब्लेम येत आहे. पण आता ही खूप ही चर्चेचा विषय आहे. खरं मला महासंघाची भूमिका सांगितलेली आहे, पण तो विषय थोडा याच्याने जातो आहे, त्या दृष्टीनेच हे पण बोलतोय. तर या ठिकाणी हे आपल्याला सगळ्यांना एकोपा करायचा आहे. या ठिकाणी एकी कशी होईल, एकी अशी म्हटल्याने नाही होणार, आपण सगळ्यांनी आपल्याला थोडंसं त्याग करावा लागेल. आणि बघा, तुम्ही दोन पावलं पुढे आले तर महासंघ आठ पावलं पुढे येईल, एवढं लक्षात ठेवा. कारण महासंघ तुमच्या आता समजा कुठलं चिनावल गाव आहे, त्या चिनावल गावामध्ये आम्ही फक्त काय करू शकतो, कारण तुम्ही ओळखता तिथे लोकांना सगळ्यांना, आमचा काय आठ दहा कार्यकर्त्यांचा संपर्क असतो, तर त्या ठिकाणी तुम्हा लोकांना कार्यप्रवण व्हायचं आहे आणि त्याला सपोर्ट सगळा महासंघ देईल तुम्हाला. असं अशा पद्धतीचं काम चालणार आहे. त्यामुळे तुम्ही पुढे व्हायचं सगळं, म्हणजे आम्ही आहोतच असं नाही आहे किंवा, पण त्या ठिकाणी तुम्हाला सगळं ओळखतात. मस्कावरला प्रवीण भाऊ आहे. आता हे जे सगळे मंडळी यांनी त्या त्या ठिकाणी ती संघटना स्थापन करायची आहे. गावावरती अकरा लोक घ्या, वीस लोक घ्या, कितीही घ्या, पण सगळे सगळे समावेश करा सगळ्यांचा. तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ते पॅरामीटर लावा की तो त्याचं सगळं ते कॅरेक्ट सगळं असलं पाहिजे. मी परत सांगणार नाही. आता बऱ्याच वेळा मला काय होतं की जे महासंघ महासंघ मग खूप लोक मला फोन करतात, मला म्हणतात का हो आता हे भोरगाव पंचायत आहे आणि महासंघ कसा काय आणला तुम्ही? मग मला त्यांना सांगावं लागतं, म्हटलं बाबा भोरगाव पंचायत ही आपली मातृसंस्था आहे आणि भोरगाव पंचायत हे खूप दिवसांपासून याचं जे काम करतंय डायव्हर्सचं, याचं हे अतिशय चांगलं आहे. आपण जे काम करतो आहे त्याच्या व्यतिरिक्त आपण हे समाजाला एकत्र करायचं काम करतो आहे. तर हा वेगवेगळा आहे, दोघंही शीर्षस्थ संस्था आहे, दोघांचंही त्या त्या ठिकाणी त्यांचं महत्व आहे. त्यामुळे असं कुठेही तुम्ही मनात आणू नका किंवा मग भोरगाव पंचायत आहे तर आपलं काय काम आहे असं नाही आहे. तर समाजामध्ये जे जे लोक जितके जास्त कामं करतील तेवढ्या तेवढं समाजामध्ये तो विकास होत जाईल, प्रगती होत जाईल. तर असा हा उद्देश आहे. महासंघ हे घेऊन चालतोय सगळं. आपण सर्व याच्यामध्ये यामध्ये सगळं सहभागी व्हाल, सहभाग द्याल. आम्ही निश्चितच आपल्या सगळ्या या ठिकाणी आम्ही राहू. तुम्ही केव्हाही आम्हाला अडचणी असल्या तर फोन करू शकता. मी आहे, डॉक्टर आहे, नंदू दादा आहेत, सगळे आहेत, आता ही मंडळी, नरेंद्र दादा आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण हे कामकाज करूया आणि आपण सर्व या ठिकाणी एकीने काम करूया, म्हणजे आपल्याला रिझल्ट लवकर मिळतील असं मला या ठिकाणी सांगायचं होतं.